नमस्कार मित्रांनो, श्रीसेवा @mymarathi या माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्याला आज एका वेगळ्या विषयाचा अनुभव जे बहुतांशी आपल्या सगळ्यांना आलेला आहे, पण प्रकर्षाने त्या गोष्टी आपण थोडासा चिंतन, डिस्कशन, विचारविनिमय हे आपण तेवढं करायला मागत नाही. मग त्या लोकांचं ते वेगळंच आहे बाबा, एवढं बोलून गप्प बसून देतो, सोडून देतो. बोलण्याचा मुद्दा असा आहे की आपल्या भारतामध्ये विविधतेत एकता आहे. आपला देश, आपलं संविधान, आपल्या संस्कृती, आपले रीतिरिवाज या सगळं एकमेकांना आपण एकमेकांमध्ये सामावून जातो, सामावून घेतो आणि त्या अनुषंगाने आपण गुण्या गोविंदाने देवाच्या कृपेने आपण इथे आपला भारतवासीय म्हणून स्वाभिमानाने जगतोय, अभिमानाने जगतोय. आपल्या अवतीभोवतीचे जर देश बघितले तर आपल्या त्याला त्याचं प्रत्यंतर येईल की काय फरक आहे आणि आपल्या देशात आपण जे राहतोय त्यापेक्षा बाहेरची काय परिस्थिती आहे. बांगलादेश असो, श्रीलंका असो, पाकिस्तान असो, जास्तीत जास्त तरुण पिढी आपल्या देशामध्ये आहे ऑब्झर्व केलं तर जगामध्ये. तर त्याच्याच अनुषंगाने आपल्याला बघितलं तर आपल्या तरुण पिढीला वेळीच जे संस्कार, वेळीच जी शिकवण, वळण हे आईवडिलांच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून, त्या त्या क्षेत्रातल्या अनुभवी सिनियर लोकांच्या माध्यमातून जसं आपण शिकत आलो आणि पुढे येत राहिलो, तसे आपल्या मुलांना त्याचं महत्त्व दाखवून त्या प्रसंगी महाभारत, रामायण आहे, विठू माऊली आहे, या सिरियल आहेत, अनेक काही दर्जेदार चित्रपट असतात, त्यातनं देशभक्तीपर चित्रपट असतात. या चांगल्या गुणांची जोपासना, वाढ या मुलांकडे व्हावी या दृष्टीने आपण व्यक्तिशः आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे ॲज अ पालक म्हणून. आपल्या मुंबईमध्ये जी आर्थिक राजधानी म्हटली जाते आपल्या देशाची, अनेक प्रांतातनं, अनेक राज्यातनं आपली मंडळी येत असतात आणि आपलं आपलं उद्योगधंदा, नोकरीधंदा करत असतात. अनुभवास आलेले जे काय आहे किंवा आपल्या वाचनात पण येतं बघा, आज गुजराती मारवाडी समाज बाहेरून आले, महाराष्ट्रामध्ये कठोर परिश्रम केले त्यांनी, मारवाडी लोकांच्या बद्दल अशी एक म्हण प्रचलित आहे, आगे दुकान पीछे मकान. लोक त्यांना हसायचे, आपली लोक, अरे काय तिथेच संसार आणि तिथेच दुकान करून. पण त्यांनी जिद्द, चिकाटी, मेहनत करण्याची जी सचोटी आहे, सातत्य आहे, ते सोडलं नाही. त्यांना माहिती आहे याच दुकानातनं, याच छोट्याशा रूममधनं पुढे मला इथे माझं स्वतःचा महाल उभा करायचा आहे, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे. आणि त्या पद्धतीने त्यांनी कठोर मेहनत आणि शिस्तबद्ध नियोजनाने ह्या मंडळीने, गुजराती मंडळी, मारवाडी मंडळी, कौतुक वाटतं, प्रोग्रेस करतात. देशाची पण प्रगती होते आहे, त्यांची पण प्रगती होते आहे, पर्यायानं शहराची प्रगती होते आहे. आज उत्तर मुंबईमध्ये जर आपण बघाल तर बहुतांशी ही मंडळी मोठ्या मोठ्या टॉवरमध्ये, मोठे मोठे फ्लॅट्समध्ये सगळी नावं तिकडे दिसतात. आणि भूमिपुत्र मुंबईच्या बाहेर फेकले जातात. एखादी परप्रांतीय येऊन आपल्याला फेकत नाही, कुठेतरी आपण कमी पडतोय. भूमिपुत्र, मराठी मंडळी. वाचनात आलं होतं एक लेख की तिकडून जे समाज येतात त्या हे गुजराती मारवाडी मंडळी वगैरे, मग तो अग्रवाल समाज आहे. अग्रवाल समाजाची जी मंडळी साधारणतः मग ती वाइंडिंगचं काम असो, मिक्सर वगैरे, मिक्सर, फ्रीज, वॉशिंग मशीन हे स्पेअर पार्टचा धंदा असो, लेथ मशीन वगैरे असो, सगळ्या प्रकारचे हे <clears throat> जे बिझनेस आहेत ह्याच्यामध्ये छोटीशी सुरुवात करतात. अगोदर कोणी आलेले असतात ते त्यांच्या समाजामध्ये एवढी शिस्त आणि एवढे कठोर कडक नियम आहेत, आपल्या आपल्यामध्येच व्यवहार करायचा. आपल्या धंद्याला कमी पैसा पडतोय, त्यांच्या समाजाप्रती काही ते समाजाकडनं त्यांना काहीतरी लोन दिलं जातं क्षुल्लक व्याजावर, धंदा वाढव, वसव. त्या छोट्या धंद्यासाठी आणखीन हा हेल्प पाहिजे तर तो गावावरनं माणूस आणायचा आणि त्या आपल्याच गावातल्या आपल्याच समाजाच्या लोकांना तिथे राबवायचं, काम मानगुटीवर बसून करायचं. आणि हळूहळू आपला विस्तार वाढत गेला की मग त्या नवीन आणलेल्या माणसाला त्याला थोडी पुंजी द्यायची, त्याला थोडंसं समाजाकडनं कर्ज आणि सगळं काही व्यवस्था करायची भांडवलाची, आणि त्याला छोटासा धंदा करायला द्यायचा. तर धंदा ह्या स्वरूपात, बिझनेस ह्या स्वरूपात कामाची पद्धत, कामाचं क्षेत्र त्यांनी निवडलं आणि ते मोठ्या प्रमाणात सक्सेस झाले. इतरत्र दुसरे परप्रांतातले कोणी असतील त्यांच्याकडनं, मग महाराष्ट्रीयन असलं त्यांच्याकडनं ते व्यवहार नाही करत ना जास्त.
इमर्जन्सीलाच यांचा व्यवहार, यांचे भाव, त्यांचे जे ठराविक जे ठोकताळे आहेत ते त्यांच्या पद्धतीनेच ते राबवतात आणि सक्सेस झाले आहेत. त्यांच्या त्यांच्या लोकांना, त्यांच्या समाजाला मोठं करत आहेत. गुजराती मंडळी पण तसेच आहेत. मग तो पटेल समाज आहे, तो पटेल समाज त्यांच्या त्यांच्याच लोकांना पुढे प्रगती करायला वाव देतात. गावावरनं त्या नवीन माणसाला आणणार, त्याला तिकडे कामाला हे करणार. मग ती साडी लाईन असो, बाकीचे काही व्यवहार असो, सगळ्या बाबतीमध्ये रेडीमेड गार्मेंट असो, बाकी सगळे काही इक्विपमेंट असो घरगुती वगैरे, ह्या सगळ्यामध्ये आज त्यांचं पाहायला गेलं तर मोठ्या रिपेरिंगची दुकानं असोत, डोमेस्टिक रिपेरिंग व कंपनी रिपेरिंग, फॅक्टरीज असो प्लॅस्टिक प्रोडक्शनच्या, या सगळ्यांमध्ये ते प्रोग्रेस करतात आणि केली आहे त्यांनी. त्यांच्या त्यांच्या लोकांना पद्धतशीरपणे प्लॅनिंग करून, एकीकडे भाव आहे तोच दुसरीकडे, तोच त्या एरियामध्ये, इकडे तिकडे फरक नाही जास्त. त्यांना माहिती आहे हे आपल्यामध्येच आपल्यालाच गिराईक मिळवायचं आणि ते गिराईक मिळवायचंच. गोड बोला, थोडंसं भावाबद्दल काही हे दाखवा, महत्त्व दाखवा त्या प्रोडक्टचं. अशा पद्धतीने त्यांनी सक्सेस मिळवला आणि मिळवतात. आपण मध्यमवर्गीय मराठी मंडळी, आपण काय मोठे पैसेवाले नाही आहोत, आपण काय धंदे वगैरे. आत्ता कोरोना पिरियडनंतर आपल्यालाही लक्षात आलं की आज आपल्या गृहिणी चांगल्या खाद्यपदार्थ बनवतात, नाश्त्याचे पदार्थ बनवतात, जेवणाचे पदार्थ बनवतात. तर चांगल्या प्रकारे त्याला मागणी आहे आणि बऱ्याचशा बहुतांशी लोकांचे डोळे उघडले कोरोनानंतर आणि बरेच स्वच्छ पदार्थ घेऊन तयारी करून बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे ते सेटल होत आहेत. खूप बरं वाटतं, खूप बरं वाटतं. शिक्षण जास्त नाही, काही हरकत नाही. ह्या पद्धतीने त्या नाश्त्याची निश्चितच घाण आणि ते सगळं बकाळ आणि ते
ट्रेयल हार्मोनी बिल्डिंग मालूम.
अवतीभोवती बघितलं तर त्याच्या तुलनेमध्ये लोकांना रेप्युटेड लोकं असतील, नाश्ता पाहिजे त्यांना, हे कमी दरामध्ये चांगलं हे पाहिजे, तर त्यांना एक ऑप्शन आपल्या लोकांनी निर्माण केलं आहे. खूप बरं वाटतं, खूप समाधान वाटतं. धंद्याचं महत्त्व आपल्या लोकांना आता हळूहळू कळायला लागलं आहे. आता पहिल्यांदी लाज वाटायची रस्त्यावर धंद्याला उभं राहणं, गल्लोगल्लीत फिरणं, दुसऱ्या माणसाला धंदा हे करणार, तिथे नोकर ठेवणार आणि आपण गल्ल्यावर बसणार, अशी आमची काहीतरी पद्धत होती. पण हळूहळू कळायला लागतं, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. त्याप्रमाणे प्रत्येक क्षेत्रामध्ये ते स्वतः आपलं तिथे अस्तित्व पाहिजे, आपलं वावर पाहिजे, आपले अनुभव आपल्याला जे येतात त्याच्यातनं आपण ते शिकत असतो आणि त्याच्यातनं बरं वाईट करून सक्सेस मिळवत असतो.
मी पण स्वतः डोमेस्टिक इन्स्ट्रुमेंट ऑलमोस्ट सगळे रिपेअर करतो घरी. मी एका कंपनीमध्ये इलेक्ट्रॉनिक्स टेक्निशियन म्हणून कामाला आहे. एक लिमिटेड हे होतं. कंपन्या मुंबईमध्ये आता जास्त राहिल्या नाहीत, त्यामुळे त्यामुळे अशा सिच्युएशन होत्या घरामध्ये की त्या मला घरी इथेच राहणं, मुंबई सोडून जाणं शक्य नव्हतं. घरातला घरगृहस्थी कोलमडली असती. आणि म्हणून मग बँगलोर किंवा मग गोव्याला ऑफर आल्या होत्या टेक्निशियन म्हणून, तरी पण नाही गेलो. माझा परमार्थ इथे होता. मला इथे घरच्यांना सगळं गावापासून इथे बांधून राहायचं होतं आणि म्हणून मी इथे मुंबईमध्येच राहण्याचा निश्चय केला. मी आपल्याला जोडून दुसरा पण पुन्हा लगेच हे करतो आणि त्या मुंबईमध्ये आमचं काय योगदान आपण करू शकतो ते आपण बोलूया.